नमस्कार, पाहूयात शेअर मार्केटमधील काही ताज्या घडामोडी. बुधवारी ITCमध्ये मोठी ब्लॉक डील होण्याची शक्यता आहे. ब्लॉक डीलद्वारे BAT 3.5 टक्क्यांपर्यंत म्हणजे 3.5 टक्क्यांपर्यंत स्टेक विकू शकते. प्राइस बँड 384 ते 400 रुपये दरम्यान असू शकतो. ग्रीव्स फायनान्स लिमिटेड आणि मुथूट कॅपिटल सर्व्हिसेस लिमिटेड यांच्यात करार करण्यात आला आहे, ज्यामध्ये इलेक्ट्रिक टू व्हीलर खरेदी करणाऱ्यांना वित्तपुरवठा पर्याय दिला जाईल. लिखिता इन्फ्रास्ट्रक्चरला HPLC कडून 106 कोटी रुपयांची ऑर्डर मिळाली आहे. कंपनीला ऑर्डरनुसार स्टील पाईपलाईन टाकायची आहे. ओरिएंटल ट्रायमेक्सच्या संचालक मंडळाची बैठक 16 मार्च रोजी होणार असून त्यात निधी उभारणीच्या प्रस्तावावर विचार केला जाणार आहे. ग्लेनमार्क लाईफ सायन्सने निरमामधील कंपनीतील बहुसंख्य भागभांडवल संपादन पूर्ण केले आहे. निरमाने ग्लेनमार्क फार्माकडून कंपनीतील 75% हिस्सा खरेदी केला आहे. SRF कंपनीने मिडल ईस्ट LLC नावाची पूर्ण मालकीची उपकंपनी म्हणजे सबसिडरी स्थापन केली आहे. कंपनीच्या म्हणण्यानुसार रेफ्रिजरंट गॅसच्या वापरासाठी सबसिडरी स्थापन करण्यात आली आहे. शाल्बी लिमिटेडने माहिती दिली आहे की कंपनीच्या बोर्डाने हिलर्स हॉस्पिटलमधील 100% स्टेक खरेदी करण्यास मान्यता दिली आहे. ही खरेदी 104 कोटी रुपयांना होणार आहे. टायरा ॲग्रोटेक कंपनीने प्रस्तावित राईट्स इश्यूसाठी सोमवार 18 मार्च रोजी रेकॉर्ड डेट ठेवली आहे. विशाल मेगामार्ट बाजारात लिस्ट होण्याच्या तयारीत असून ह्या वर्षी विशाल मेगामार्टचा IPO येऊ शकतो. कंपनी 8,200 कोटी रुपये बाजारातून उभारण्याचा प्रयत्न करेल. या IPOसह कंपनीचे मूल्य 5 अब्ज डॉलर्स म्हणजे 40,000 कोटी रुपयांपेक्षा जास्त होऊ शकते. बाजारातून जमा झालेला पैसा नवीन स्टोअर्स उघडण्यासाठी वापरला जाऊ शकतो, असे विशाल मार्ट यांनी अहवालात सांगितले. Market regulator Securities and Exchange Board of India म्हणजे सेबी अल्गो ट्रेडिंगचे नियम आणखी कडक करण्याच्या विचारात आहे.